अहेराला सुरुवात झाली आहे, आपण अहेर करू शकता. आलेल्या पाहुणे मंडळींनी जेवल्याशिवाय जाऊ नये. आदान ठेवलेला म्हणजे यजमान असतं ते अनाउन्समेंट करतात. मग अशो पंक्ती जेवणात अशो पंक्ती बसणार धपाधप धपाधप. मग सगळे भारतीय बैठक. मुंबईत तसा नाही, मुंबईत बुफेट आहे. हय ताट, थंय मीठ, थंय कांदो, थंय लिंबू, लोणचा, भात, डाळ, भाजी भिकाऱ्यासारखा गोल भिकाऱ्यासारखा फिरायचा. होय ना, हाय भारतीय बैठक मस्तपैकी. तो भात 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 मस्तपैकी जेवतात आणि बोलणार, प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा. ना ना भात वाढ भात पुढ्यातलो खा ना तो पहिलो. चिंता के केश द्रवगे देशांतरी पाटवी शेंगे शेंगे वाढ फक्त शेंगे वाढ बच्चो सगळ्याचो आता होतो तो. हे भारी जेवण होतं आयुष्यभर भारी चामटावून खाल्लंय मी शेंगे. तुझं तो तू पण खाल्लं ना शेंगे? मग बटाटो बटाटो खाल्लं. मग अशी वास माका इलोच तो वास ह्यो वास काही लपत नाही. ह्या मुंबईमध्ये काय, सगळ्या भारत देशामध्ये काय, बाहेर काय, सगळीकडे दोन चोर कुठेच अजून भेटले नाही. दोन चोर साहेब. मग तर तरी म्हटलं बटाटो असो असो काय म्हटलं बटाटो जिरलो तू काय म्हटला. स्विमिंग पूलमध्ये ह्या करणार हो. बघा स्विमिंग पूलमध्ये पाणी भरतात ना तर 5000 लिटर असतं पाणी. आणि ज्यावेळी तो मालक पाणी बाहेर काढता ना तेव्हा जवळजवळ त्याका 7500 लिटर पाणी मिळतात. मग 2.5 लिटर पाणी येईल खंयसून. आणि दुसरं स्विमिंग पूलमध्ये ह्या करणार हो आणि भर ट्रेनमध्ये डुसकी सोडणार हो. अजून कोणाक मिळालो नाही. ही एक लग्नाची मजा आहे. म्हणू बुवा अरे कसा रेटून आहे रे. मग ते पेडणेकर बुवाने मी काय बोललो. मग बुवा श्रेष्ठ आहे. अरे श्रेष्ठ बोलला एकदा विषय संपलो ना. ते ना कचकचावून बारीकडून. अरे मग काय, आणि तुका पोरगे बघितलेली आहे, काय टेन्शन करू नको. पण ती मोठी आहे, चालत काय बोल वयाने मोठी आहे, इकडे तिकडे तोंड मारी फिरवू नकोस. हा आणि मी म्हणता कॉलेजला होतोय, काय कॉलेजला गेलं जाऊन रे? हे हय करताच कॉलेजला गेलं असेल ना. हा? अरे कॉलेज किती घ्या शिकले तू कॉलेज मला सांगू बया. खयचो इंजिनियर कसलो? अरे मेलो तो मग तो कॉम्प्युटर चालवणार हो तर रिपेरिंग करीपर्यंत दिवस घालवशील. कसं का कपाळ तो काम करणार. बाबू नाव काय रे तुझं? नाव काय तुझं? नाव काय बोल, नाव काय तुझं? काय? विराज. विराज विराज खेळाडू पण होतो ना रे कोणतरी. विराट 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 त्यांनी काही कोणतं लग्न काय केलं त्यांनी ना इटली ती एअरपोर्टला ना तो लग्न करून इटलीवर ना, इटलीवर ना ते आपल्या आमच्या गावचीच कोणतरी बाई चालली होती अमेरिकेला. ती म्हणतात तिचे नाव काय ते बायकोचं आता अनुष्का. अनुष्का त्या बघितलं ना गोरा गोमटा आता गो गो पोरा म्हणता इकडे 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 मालवणी भाषा.
घाबरणारी नाही ती. बाजारात गेली तरी विचारता, "रे भैया मेल्या, तुझो कांदो कसो रे?" भैया नादाक नाही लागत तिच्या. अरे म्हणता मेला, मागच्या वेळी होतो म्हणता कांदो मोठो होतो, आता म्हणता तुझं कसं आवळलं बारीक. तो म्हणता मध्ये गावा गेले होते ना, म्हणून म्हणतो आवळलं. तिने एअरपोर्टवरती बघितलं, गो गो अनुष्का, गो अनुष्का, बरं नाव घे गो, नाव घे गो, नाव घे गो. महिना सांगला अनुष्काने नाव घेते कसं आहे का? सगळी लोक लग्न करतात भारतामध्ये, आम्ही केलं इटलीला, हा मेंदू वडा. सगळी लोक लग्न करतात भारतामध्ये, आम्ही केलं इटलीला. आणि सगळ्यांचा मान राखून नाव घेते विराटरावांच्या हात लावून बॅटीला, बॅटीला, बॅटीला. स्टंपाला कोण म्हणतात हो? म्हणजे एकच संदेश देतो मुलीनो, मला एक मुलगी आहे. बुवान सांगितलं, आई वडिलांची सेवा करा आणि सासू सासरे तुमचे आहेत. कारण तुम्ही का असावे तुम्हाला थोडक्यात सांगतो. मला एक मुलगी आहे, मला एक झील आहे. उद्या माझा काय झाला ना, उद्या काय तसा लवकर काय होणार नाही म्हणा, पण झाला तर माझं झील आहे ना, पहिलं माझे बॅगे कपाटात खुलून बघणार, बापसाचा काय हा काय. तो बायकोक सांगतो, गो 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 गो. भावकीने गावशीवाले येऊच्या अगोदर कपाट खोलायचा. बुवाचा बराच काय ना काय असणार, पण पोरगी नाही. पोरगी स्टॉपवर उतारली ना, स्टॉपवरती उतारले की तिथूनच ती बोलणार, "बाबा!" समजा त्या पेडणेकर बुवांचा चेडू इला, ह्याच्यासाठी पोरगी येईल. हा, खरं आहे ते. काय झाला ना, एसटीत उतारला की तिने बोंबट घातला, म्हणून पोरी तो या मुका हवा. आणि पोरग्यांचा कसा माहिती आहे, पोरगो पहिलं बापाचा अंदाज घेणार, बापूस किती मूडमध्ये आतो. बापूस भडकलेलो असलो ना तर बापसाक टन देऊन मावशीकडे जातो तो, असं टन देऊन. पण पोरगी नाही, पोरगीची एक सवय आहे, बापूस किती भडकलेलो असो दे, ती पोरगी बाबानू पप्पानू चाय देऊ का, पप्पानू पाणी देऊ का, ती गिरसावत गिरसावत बापूपर्यंत येणार. हिला पोरगी म्हणतात. ही पोरीची माया आहे. म्हणून वौशाक दिवो ठेवलो आम्ही. अरे आम्ही दुष्काळात जन्मा केला बुवा, कुंड्याची भाकरी, टाकळ्याची भाजी खाल्लेली आहे. 1970 ते 1980 मधले जेवढे जन्मले ना सगळे दुष्काळात, त्यांका जा ना. अरे आता तो ह्यो बाबू, ह्यो बाबू आता चड्डी काढला तर अंडरवेअर घालता तो, पॅन्ट काढला तर पहिले अंडरवेअर घालता तो. आणि आमका दहावीपर्यंत माहिती नव्हतो अंडरवेअर, दहावीपर्यंत मोकळे होतो आम्ही. मग दहावीपर्यंत पटकन चड्डी तो बाबू, मग काय लंगोट पण नाही. अरे व्हाळार गेले ना, आता थांब तू, ह्यो निसर्गरम्य. सकाळी पण मुळे मुळे, मी आता जाणार सकाळी मुळे काढू. मुळे मुळे नाही, मुळे लय पडलेत म्हणतात, एवढे येदे येदे मोठी आहेत मुळे. हा, मोठे आहेत रविवार, थांब हो, सकाळी घालते तुका मुळे. मुळे माहिती आहे? तुका काय माहिती आहे बा? काय माहिती नाही का? मोये मोये मुळे, शिवले शिवले, ते का शिवले म्हणतात सुशिक्षित भाषेत काय? शिवले कोणा शिवले? मांगोळ करून येवले.
चला मायबाप भजन, महिला वर्ग, मुलीनो, माझं चॅनल आहे. चांगले चांगले खूप तुम्हाला मनोरंजन जोक. जनार्दन पेडणेकर ह्यो फोटो असो, पिसाळलेलो असो, पिंक कलर, जनार्दन पेडणेकर काढलात ना तर तुम्हाला माझा चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. आपली माती आपले माणसं, आपल्या बोक मोठं करा. आता मगाशी ते शाखा प्रमुख होते कोणतरी, पण मी कट्टर BJP आहे, कट्टर BJP आहे साहेब, मी BJP आहे. BJP म्हणजे काय? बुवा जनार्दन पेडणेकर. आमची शाखा दिव्यामध्ये <laughs> बुवा जनार्दन पेडणेकर, बाकी आमचा काय संबंध नाही. आपलो पक्ष हरिणाम, आपली निशाणी हत्यार, बाकी काय नाही. बाकी बारा स्वप्नील बुवा, पण जोरात पट्टी आहे ना, वर गा जरा, इकडे असं ताणून गा. अरे गाणं जरा नवीन, अरे नवीन तर काय करू रेमटवून नाही तरी मळमळीत नाही वाटला पाहिजे. ह्याचा कसा डॉक्टरकडे, डॉक्टर बघा, आपण डॉक्टरकडे जातो, तब्येत बरी नाही, डॉक्टर विचारता भाऊ काय झालं तुमका? माका ना कसा तरी होता. मग तो म्हणता झोपा, झोपल्याच्या नंतर श्वास घ्या, खेचून धरा, धरा आणि खेचा, सोडा घ्या, सोडा घ्या, पलटी व्हा, आता सांगा, घ्या सोडा घ्या सोडा. आणि मग तो डॉक्टर विचारता काय वाटता? अरे मग मगा तर 15 मिनिटं काय चेक केलं तू? म्हणजे गोळी होतं ना, सकाळ दुपार संध्याकाळ, कमी नाही पडला तर 2 दिवसांनी भेटा. तसा झाला तुझा या, आता नाही उद्या बघतो, येळ गेली ना निघून. मोये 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 मोये. छत्रपती शिवाजी महाराज विषय चांगला निवडले म्हणून होतो. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, टपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा शिवप्रभूचे गात गुणगान, जी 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 शिवप्रभूचे गात. आदि नमन साधू संताना, आदि नमन साधू संताना, आदि नमन साधू संताना, ज्ञानेश्वराला एकनाथाला, रामदासाला रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला. जी जी जी. नमन माझे नामनंदना.
नमन माझे नाम नंदना, नमन माझे नाम नंदना, गुरु माऊलीला सुभद्रा मातेला, सुवर्ण मातेला, पांडुरंगाला पांडुरंगाला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, मुक्कामी मालेवाडीला, शाहिराने साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजला, शाहीर देशमुख गातो पवाड्याला, जी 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 गातो पवाड्याला, जी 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 गातो पवाड्याला, जी जी. छत्रपती शिवाजी महाराज. बघा, आज जर माझ्या राजाचं आयुष्य शतकाबार असतं, आज माझ्या राजाचं आयुष्य शतकाबार असतं, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या घराला सोन्याचं दार असतं, नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला एवढं कमवून ठेवलं, चंद्र सूर्य असेपर्यंत आपल्याला कदापि संपू शकत नाही. पण बुवा काय झालं, या माझ्या कोकणाला वारकरी, कोकणाला धारकरी आणि कोकणाला गावकरी झोपी गेला, म्हणून संगमेश्वरवरून माझा संभाजी राजा पकडला गेला. त्या हरामखोर मुकरब खानाने उंटावरून त्याला, माझ्या राजाला उंटावरून दामटावीत नेला मुकरब खानाने. राजा माझा इथे पकडला गेला, गावकरी शिवकरी धारकरी माळकरी झोपी गेला, कारण आपल्यानेच आपल्याला दगा दिला म्हणून माझा छत्रपती संभाजी राजा पकडला गेला. नाही तर काय बिशात होती त्या मुकरब खानाची. बुवा कोणतरी विचारेल, संभाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडलं? मुकरब खान. लिहून ठेव, कारण बघा बंधूंनो, घेण्यासारखा विषय आहे. तिलोटकर साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज त्यावेळी राजे होते ना, त्यांची एक हमशकल निर्माण करायचे. म्हणून म्हटलेलं, होता जीवा म्हणून वाचला शिवा. जीवा नावाचा कोण होता? न्हावी होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांना जीवदान दिलं होतं. तसाच छत्रपती संभाजी महाराजांकडे पण एक होता हमशकल, पण त्याला वेषांतर करायला वेळच दिली नाही. म्हणजे आपलाच कुठेतरी फिरला ना बुवा, आपल्यानेच दगा दिला. म्हणून बुवा आपुलकी निर्माण करायची, प्रेम निर्माण करायचं. असाच झाला एकदा एक मुलगा आपल्या बापाला काम करायला देत नव्हता. बाप वैतागला, बापाला महत्वाचं काम करायचं होतं. बाप पण तुझ्यासारखा इंजिनियर होता, कॉम्प्युटर इंजिनियर. बापाला महत्वाचं काम करायचं होतं. बाप म्हणता, ह्या पोरग्यामुळे कंटाळा, करू काय? त्याच्या बाजूला एक जगाचा नकाशा पडला होता. बापाने धरला आणि टारा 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 5-50 तुकडे केले, पोराच्या अंगावर फेकले आणि सांगितलं, जा म्हणतो, हे जोडून ये, ह्यो जोड नकाशा, नंतर माझ्याकडे ये. बापाला वाटलं, हे पोर नकाशा जोडीपर्यंत माझं काम होईल. पण पोर पण लय हुशार होतो. पोरांनी नकाशा जोडला. नकाशा जोडल्याने बापाकडे आला. बाप कामाला पोचतो ना पोचतो, मागून पोरगा धावत गेला, पप्पा पप्पा, ज्या तुम्ही जगाच्या 5-50 तुकडे करून फेकला होता तो नकाशा जगाचा जोडून झालाय. बापाला कम नवाल वाटले, अरे हे कसं काय शक्य झालं? पूर्ण जगाचा नकाशा पाडला. तो बाप विचारतो, बाळा तुला हे कसं काय शक्य झाले? बाबा, ज्या नकाशाच्या तुम्ही 5-50 तुकडे करून माझ्या अंगावरती फेकला होता, त्या नकाशाच्या पाठीमागे एक माणूस होता. पहिला म्हणतो मी माणूस जोडला, उलटून पाहिलं पुरा जग जुडला गेला होता.
एका भाजून घ्यावं येळेवर. भंकस नाही सांगत, आमच्या देवगड तालुक्यामध्ये सगळे बुवानी गुरु केलेला आहे. माझे सद्गुरू हातिवल्यातले भाई गोसावी आणि बऱ्याचशा बुवांचे फणसगावमधले नरसाळवाडीमध्ये गोसावी आहेत. आमच्या वर्षाकाठी ते भिक्षुक म्हणून येतात. म्हणून गोसावी पंथातलं बुवा ते कोणाबरोबर पण काय पण नाटकं करत राहू नकोस. तुला पुढे तरायचं असेल तर पेटलेली बारी कोण नाही, 2 दिवस पेटलेली बारी आणि खाली कमेंट येतं ते वाचतच ना. हां, म्हणून गोसावी पंथातलं बुवा आपण त्या हिशोबाने राहायचं, कारण आपण भिक्षुक धर्म आहे आपला. वाणी तेज पाहिजे, वाणी सुंदर पाहिजे. भिक्षुक उद्या जर कोणाकडे घरी गेलं, चल पळ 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 पळ, लोक डबल बारीचं बसेल असं म्हणता नाही कोणी. नम्रता ठेवायची आणि जरा हसून बिसून, अरे हसून खेळून नाच काय ना कवटा फुटणार असं नाचायचं. काय धडे जायत नाहीत. हा.